तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, सहा सप्टेंबरला होणारे भव्य दिव्यास काजळच मैदान आणि याच मैदानातला मात्र मित्रांनो आपल्या घोटच्या सर्जाचा पैरा एकशे टक्के फिक्स सांगणार आहे मी की कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, ते आधी आपणाला बकासूर आणि वाटेगावचा बादल ही टॉपची जोडी मित्रांनो पळताना दिसण्याची खूप शक्यता आहे. तसंच मित्रांनो, गोटच्या सर्जाचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो अशीच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया. तर घोटच्या सर्जाचा देखील मित्रांनो टॉपचा पर आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
नेहमीच जोडी पळत आली आहे आणि चांगल्या रीतीनेच पळती असा घोटकरांचा सर्जा आणि व्हाईट गोल्ड चिक्क्या, कारुंड एक्सप्रेस चिक्क्या ही एक टॉपची मित्रांनो या काजळ मैदानात एकशे टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली व्हिडिओ? आवडली असेल तर आपल्या चॅनलला मात्र लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.